ठाणे जिल्ह्यात कोणत्या गटात काय असेल आरक्षण? योग्य आणि पात्र हरकतींना लावला चुना. आयुक्तांचा निर्णय पक्षपाती आहे का? शहापूर पंचायत समितीचं कसं असेल गणनिहाय आरक्षण यावर विचार वादळचं भाष्य. आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना, रचनेचं इंगित आणि राजकीय हित. नमस्कार, मी प्रकाश फर्डे. विचार वादळमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. विषयाला सुरुवात करण्यापूर्वी आपण अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. ठाणे जिल्हा परिषदेच्या त्रेपन्न जागांची प्रवर्गनिहाय संख्या किती असेल आणि कोणत्या गटात अर्थात निर्वाचन विभागात काय आरक्षण असेल, तसेच शहापूर पंचायत समितीच्या तीस गणांमध्ये कसे असेल संभाव्य आरक्षण यावर आज आपण बोलणार आहोत. बातमी मोठी असली तरी राजकारण्यांसाठी दिशादर्शक असल्याने शेवटपर्यंत पहा. अनेक इच्छुकांना आणि त्यांच्या समर्थकांना आरक्षणाचं औत्सुक्य आहे. काही इच्छुकांनी गणपती दर्शनाचा सपाटा लावला, खूप भाविक असल्याचा दांभिकपणा केला, नेत्यांच्या गणपतीला भेटी देऊन गणपतीपेक्षा नेत्यांनाच जास्त विनवण्या केल्या. वीस ऑगस्टला आलेल्या नवीन अधिसूचनेप्रमाणे ही प्रथम निवडणूक असं गृहीत धरलं तर आरक्षण कसं असेल हे सांगण्यापूर्वी मागील विचारवादळच्या झेडपी आरक्षणाचा नवा फॉर्म्युला आणि दलबदलू बगळ्यांचा होणार भ्रमनिरास या वृत्तात जाहीर केल्याप्रमाणे नागरिकांनी घेतलेल्या हरकतींना प्रशासनाने कशा वाटाण्याच्या अक्षता लावल्या ते प्रथम पाहू. निर्वाचन विभाग आणि निर्वाचन गणांची रचना करताना चुका झाल्यात की जाणीवपूर्वक अक्कल हुशारीने केल्या आहेत याचा आपण मागच्या भागात समाचार घेतला. शहापूर तहसीलदार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी पूर्वीच्या चुका टाळून गटगण रचना केली असली तरी काही उणिवांमुळे आणि अपरिहार्य परिस्थितीमुळे अनेक त्रुटी राहिल्या आहेत. त्यामुळे अनेकांनी हरकती सुद्धा नोंदविल्या आहेत. वाशाळा बुद्रुक, कोठारे, बिरवाडी, चेरपोली, अघई, खातिवली, किन्हवली या निर्वाचन विभागांच्या रचनेत नियमांचा आधार घेत नियमांचाच भंग केल्याचं स्पष्ट जाणवतं. भिवंडी तालुक्यात तर एकही जागा वाढली नसताना दोन हजार सतराच्या रचनेत अनेक बदल केले आहेत. याचा अर्थ असा होतो की दोन हजार सतराला प्रशासनाने चूक केली होती किंवा यावेळी प्रशासन चुकत आहे हेच यावरून सिद्ध होतं. शहापूर तालुक्यातील हरकतींना उत्तरे देताना अनेक योग्य आणि पात्र हरकतींना वाटाण्याच्या अक्षता लावल्या आहेत. किन्हवली गटातून वेहरोली वगळावे आणि मानेखिंडचा समावेश करावा अशा अनेक हरकती घेतल्या होत्या, मात्र त्या अमान्य केल्या.
केवळ कानवे आणि फोफोडी ही दोन गावे वेहलोली निर्वाचन गणातून आता किन्हवली गणात घेण्यात आली आहेत. वासिंद पूर्व आणि वासिंद पश्चिम या गणांच्या नावांची देखील अदलाबदल हरकतीप्रमाणे केली आहे. प्रारूप रचनेत शेरे गणात असलेले पाषाणे गाव आता खातिवली गणात आल्याने हरकतीला न्याय मिळाला आहे. विशेष म्हणजे प्रारूप रचनेत कसारा खुर्द या निर्वाचन विभागाच्या नावाला घेतलेली हरकत कायदा धाब्यावर बसून आयुक्तांनी मान्य केली आहे. हरकतदारांनी कसारा खुर्द आणि कसारा बुद्रुक या नावांमुळे गोंधळ होण्याची शक्यता वर्तवल्याने या विभागाला वाशाळा बुद्रुक हे नाव देण्याची मागणी केली होती आणि आयुक्तांनी दुसऱ्या पर्यायांचा विचार न करता सरसकट ती मान्य केली आहे. खरं तर लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे कसारा बुद्रुक हेच नाव हवे होते किंवा त्याऐवजी दुसऱ्या नावाचा विचार करताना लोकसंख्या जास्त असणाऱ्या गावाच्या नावाचा विचार करायला हवा होता. नवीन नाव दिलेल्या वाशाळा बुद्रुकपेक्षा डोळखांब, ढाकणे, पाटोळ या तीन गावांची लोकसंख्या अधिक असल्याने या गटाला डोळखांब हे नाव देणं अतिशय गरजेचं होतं. त्यामुळे वाशाळा हे नाव देताना आयुक्तांनी घेतलेला हा निर्णय मार्गदर्शक सूचनांची पायमल्ली करणारा आहे. गटाचं नाव वाशाळा असताना त्या गणाचं नाव मात्र कसारा खुर्द ठेवण्यात आलं आहे. मग आता नागरिकांचा संभ्रम होणार नाही का? नाव साधर्म्य असणारे जिल्ह्यात अनेक गट असून कल्याण तालुक्यात म्हारळ गटात म्हारळ अ आणि म्हारळ ब असे गण आहेतच. याशिवाय कांबे गटात देखील म्हारळ क असा गण आहे. भिवंडीत देखील खोणी एक, खोणी दोन, खोणी तीन असे तीन पंचायत समिती गट दोन वेगवेगळ्या गटात आहेत. शहापूर तालुक्यातील टेंभे गणाचे नाव दहीगाव असायला हवे होते, मात्र ते टेंभे देऊन प्रशासनाने चूक केली आहे. आयुक्तांकडे पाठवलेल्या अनेक हरकती मान्य करता येण्यासारख्या होत्या, मात्र त्या दुरुस्ती करताना प्रारूप यादीत जास्त फेरबदल होतील या भीतीने प्रशासनाने त्या अमान्य केल्या आहेत. एकूणच आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चालेना असा हा प्रकार आहे. भिवंडी तालुक्यात तर अंजूर आणि लगतच्या रांजणोली गटातला प्रकार अजबच आहे. अंजूर गटाची लोकसंख्या अठरा हजार चारशे सत्तर तर बाजूच्या रांजणोली गटाची लोकसंख्या फुगवून पंचवीस हजार पाचशे पंच्याहत्तर पर्यंत नेली आहे. भिवंडीतील गटांची सरासरी लोकसंख्या वीस हजार पाचशे आणि दहा टक्के प्लस मायनस विचारात घेतले तर जास्तीत जास्त लोकसंख्या बावीस हजार पाचशे पर्यंत असणे अपेक्षित होते. मात्र रांजणोली गटाची लोकसंख्या भौतिक सलगतेच्या नावाखाली तब्बल पंचवीस हजार पाचशे पर्यंत नेली आहे.
यामध्ये कुणाचे तरी राजकीय हित आहे अशी चर्चा आहे. कारण यापूर्वी अंजूर गटात असणारी पिंपळास ग्रामपंचायत आता जाणीवपूर्वक रांजणोली गटात घुसवली आहे. शरद पद्माकर पाटील यांनी याकरिता रीतसर हरकत घेतली होती, मात्र त्यांची हरकत आयुक्तांनी फेटाळून लावली आहे. या प्रकरणी प्रशासनाच्या हेतूवर संशय व्यक्त केला जात असून तक्रारदार शरद पाटील यांनी मुंबई उच्च न्यायालयात याविरोधात धाव घेतली आहे. याखेरीज भिवंडी तालुक्यातील इतरही गणातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात बदल केले असून त्यामुळे दोन हजार सतराच्या रचनेला प्रमाण मांडण्याचा नियम धाब्यावर बसवला आहे. आता आपण ठाणे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातील झेडपी निर्वाचन विभाग आणि पंचायत समिती जागांची माहिती घेऊ. जिल्ह्यात एकूण त्रेपन्न निर्वाचन विभाग आणि एकशे सहा निर्वाचन गण आहेत. त्यापैकी भिवंडी तालुक्यात एकवीस विभाग बेचाळीस गण, शहापूरमध्ये पंधरा विभाग तीस गण, मुरबाडमध्ये आठ विभाग सोळा गण, कल्याणमध्ये पाच विभाग दहा गण आणि अंबरनाथमध्ये चार विभाग आठ गण आहेत. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार ठाणे जिल्हा परिषद क्षेत्राची लोकसंख्या दहा लाख अठ्ठ्याऐंशी हजार सदुसष्ट असून यामध्ये अनुसूचित जातीची संख्या त्रेसष्ट हजार नऊशे शहाण्णव तर जमातीची लोकसंख्या दोन लाख बहात्तर हजार आठशे अठ्ठ्याण्णव आहे. त्यामुळे लोकसंख्येच्या निकषाप्रमाणे ठाणे जिल्ह्यातील तीन जागा अनुसूचित जातीकरिता आरक्षित असतील. ठाणे जिल्हाधिकाऱ्यांनी जाहीर केलेल्या लोकसंख्येनुसार कल्याण तालुक्यातील म्हारळ, शहापूर तालुक्यातील वासिंद आणि अंबरनाथ तालुक्यातील वांगणी हे गट अनुसूचित जातीकरिता राखीव असण्याची शक्यता असून यामधील दोन जागा सोडतीद्वारे महिलांसाठी आरक्षित असतील. अनुसूचित जमातीकरिता जिल्हाभरात तेरा जागा आरक्षित असून यामध्ये शहापूर तालुक्यातील वाशाळा बुद्रुक, अघई, शिरोळ, बिरवाडी, कसारा बुद्रुक, कोठारे आणि सावरोली सो असे एकूण सात जिल्हा परिषद गट, तर मुरबाड तालुक्यातील वैशाखरे, माळ आणि शिरवली असे तीन, तर भिवंडी तालुक्यातील कांबे, मोहंडूळ, गणेशपुरी हे तीन विभाग असण्याची शक्यता आहे. यातील सात जागा महिलांकरिता प्रत्यक्ष सोडतीद्वारे आरक्षित असणार आहेत. या व्यतिरिक्त उर्वरित सदतीस जिल्हा परिषद निर्वाचन विभागातून सत्तावीस टक्क्याप्रमाणे ओबीसींकरता चौदा जागा सोडतीद्वारे निश्चित करण्यात येतील आणि त्यातील सात जागा महिलांकरिता आरक्षित असणार आहेत. उर्वरित तेवीस जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी असतील आणि त्यातूनही महिला आरक्षणाकरिता चिठ्ठ्या काढल्या जातील. एकूणच जिल्हा परिषदेमध्ये त्रेपन्न पैकी सत्तावीस जागा महिलांकरिता आरक्षित असतील.
सध्या फोडाफोडीचं आणि सर्वाधिक पक्षांतराचं पेव फुटलेल्या शहापूर तालुक्यातील पंचायत समितीच्या तीस जागांचं विश्लेषण कसं असेल ते आता पाहू. शहापूर तालुका अनुसूचित क्षेत्र असल्याने तीस पैकी पंधरा गण हे अनुसूचित जमातींसाठी राखीव असणार आहेत. त्यामध्ये शिरोळ, खर्डी, कसारा बुद्रुक, मोखावणे, कसारा खुर्द, डोळखांब, अघई, सावरोली बुद्रुक, बिरवाडी, टेंभा, कोठारे, चोंढे बुद्रुक, चेरपोली, सावरोली सो आणि नडगाव पंचायत समिती गणाचा समावेश असण्याची शक्यता आहे. यातील आठ जागा चिठ्ठ्या काढून महिलांसाठी आरक्षित असतील. वासिंदमधील वासिंद पश्चिम आणि वासिंद पूर्व या दोन्ही जागा पुन्हा एकदा अनुसूचित जातीकरिता आरक्षित असतील आणि त्यातील एक जागा सोडतीद्वारे महिलांसाठी राखीव राहील. शेडवे, गोठेघर, खातिवली, वेहळोली बुद्रुक, कळंबे, चिखलगाव, आसनगाव, शेरे, सापगाव, अल्याणी, सरलांबे, असनोली आणि किन्हवली या तेरा गणांपैकी चार किंवा आठ जागा इतर मागास वर्गाकरिता आणि उर्वरित जागा सर्वसाधारण प्रवर्गाकरिता आरक्षित राहणार असून यामध्ये पन्नास टक्के संख्या महिलांची असेल. एकूणच पंचायत समितीमध्ये पंधरा जागा महिलांकरिता आरक्षित असणार आहेत. उपलब्ध माहितीच्या आधारे विचार वादळने हे आरक्षण वर्तविले असून ते शंभर टक्के सत्य असेलच असा दावा नसला तरी एखाद दुसरा अपवाद वगळता हे सत्य असेल असाही आमचा विश्वास आहे.
सत्य बातमीसाठी बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा.